नमस्कार, मी doctor Pritesh Ashok Pawar, consultant cardiologist, Yashodhara super speciality hospital, Solapur. मी यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये फुल टाईम कन्सल्टंट म्हणून 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी काम करतो आहे. माझं शिक्षण DM cardiology GMC नागपूरमधनं झालेलं आहे. फेलोशिप इन इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी हे नारायण हृदयालयामध्ये झालेलं आहे. आज मी आपल्यासोबत एक 82 इयर मेल, ज्याला 20 वर्षापासून डायबिटीज आहे, हृदयाचे रक्तवाहिनीचा आजार आहे आणि ज्याला हृदयाचं पंपिंगचं प्रॉब्लेम आहे, अशा व्यक्तीची एक केस आपल्यासोबत डिस्कस करणार आहे. तर हे 82 इयर मेल पेशंट आमच्याकडे छातीत दुखण्यासाठी आले होते. त्यांचं हृदयाचं पंपिंग 30% होतं. आम्ही त्यांचं अँजिओग्राफी केलं तर अँजिओग्राफीमध्ये मल्टीवेसल ब्लॉकेजेस होते आणि ब्लॉकेजेस होते ते कॅल्सिफाईड ब्लॉकेजेस होते. म्हणून आम्ही पहिले त्यांना बायपासचं ऑप्शन सजेस्ट केलं, पण वय जास्त असल्यामुळं, डायबिटीज असल्यामुळं, हृदयाचं पंपिंग कमी असल्यामुळं सर्जननी खूप हाय रिस्क सांगितली. त्याच्यामुळं नातेवाईक बायपाससाठी तयार झाले नाही. मग आम्ही त्यांना treatment option shock wave lithotripsy, म्हणजे करोनरी IVL, ज्याला इंट्रावॅस्क्युलर लिथोट्रिप्सी म्हणतो, ह्याचं ऑप्शन आम्ही त्यांना सांगितलं. तर ह्या थेरपीमध्ये आपण काय करतो, जे ब्लड वेसलमध्ये कॅल्शियम जमा झालेलं आहे ते कॅल्शियमला आपण शॉक वेवनी, साऊंड वेवनी आपण त्यांना फ्रॅक्चर करतो, त्यांचे तुकडे करतो आणि ते तुकडे केल्यामुळं स्टेंट डिप्लॉयमेंट इझी होऊन जातो आणि सक्सेसफुल अँजिओप्लास्टीचे चान्सेस खूप पटीने वाढतात. तर आम्ही अशा पेशंटमध्ये सक्सेसफुल अँजिओप्लास्टी केली आणि आता तो पेशंट एकदम व्यवस्थित आहे.